नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य कर्मचारी आणि निवृत्तीचे वय या संदर्भात पाहूया सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीचे वय वाढ या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेऊया. चला तर पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये गट ड संवर्ग व्यतिरिक्त इतर सर्व संवर्गातील पदांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्षे आहे, तर गट ड संवर्गातील पदांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्षे आहे. राज्यातील उच्च तंत्र शिक्षण विभागातील प्राध्यापक पदांच्या निवृत्तीचे वय हे 65 वर्षापर्यंत वाढविण्यात आलेले आहे. तसेच याशिवाय राज्यातील न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय हे 62 वर्ष आहे, तर राज्यातील आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 62 वर्षापर्यंत वाढविण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यापूर्वी 58 वर्षेवरून 60 वर्ष निवृत्तीचे वय करण्यास मंजुरी देण्यात आली होती, तर सन 2023पासून सदर अधिकाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 62 वर्ष इतके करण्यात आलेले आहे. विशेष कौशल्य, विशेष ज्ञान आत्मसात करण्यासाठी जास्त वेळ लागतो, तर सदर ज्ञानाचा आणि कौशल्याचा वापर हा जनतेच्या सेवेसाठी आणि प्रशासन चांगल्या पद्धतीने चालविण्यासाठी सदर विशेष कौशल्यामध्ये पारंगत कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढविणे आवश्यक असल्याचे सरकारकडून म्हणणे आहे.